तर एक संतापजनक बातमी, मुंबई महापालिकेच्या रुग्णालयातला हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. भांडुपमधील सावित्रीबाई फुले प्रसूतिगृहात प्रसूतीसाठी आलेल्या महिलांना स्वतःच स्वतःचा रक्तदाब तपासावा लागत असल्याचा व्हिडिओ समोर येतोय. तसंच गर्भवतींना खासगी रुग्णालयात उपचार घेण्याची शिफारस देखील इथं केली जात असल्याचं उघड झालेलं आहे. गंभीर बाब म्हणजे एका रुग्णाला मूल दगावलेलं असतानाही दुसऱ्या खासगी रुग्णालयात पाठवण्यात आलं आणि त्या रुग्णालयानं 45,000 रुपयांचं बिल हाती देत मूल दगावल्याचं सांगितल्याचा आरोप होतोय. या घटनेनंतर भाजप कार्यकर्त्यांनी प्रसूतिगृह अधिष्ठाता कार्यालयामध्ये शिरून गोंधळ घातलेला आहे आणि जाब विचारला आहे.
डीन बोललात ना, डीन म्हटल्यावर स्टाफ कसा पाहिजे हॉस्पिटलचा?
डॉक्टर सानेंना सगळ्या गोष्टी माहिती होत्या मॅडम, खरंच नाही माहिती. खेळ चाललाय सामान्य.
आपल्याकडे नर्सेस
मी तेच सांगते, प्रेग्नन्सी मॅडम.
मी त्याची सख्खी बहीण आहे आणि मला माहिती आहे, मला माझ्या लग्नाला 6 वर्ष झाली. मला
वारंवार आम्ही बोलतोय, डीनला भेटलं की डीनचं एकच उत्तर असतं की मॅडम प्लीज प्लीज, मी नवीन आहे, मला समजून घ्या, हेच उत्तर देतात. आज इथे नवीन बाळ जन्म घेत आहे आणि जर त्याला काही गरज लागली NICU ची तर डायरेक्ट प्रायव्हेटमध्ये जायचं, हा यांचा रूल आहे. प्रायव्हेटमध्ये त्यांचं बिल होतं, बाळ मरू दे नाही तर जगू दे, 50-60 हजाराच्या वरती बिल होत आहे आणि अपेक्स हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करताय. यांचा आपसात काय घोटाळा चाललाय आम्हाला माहिती नाहीये. काहीतरी ठोस निर्णय झाला पाहिजे.